सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणीबाबत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्याला प्राप्त झाला आहे, तो काय आहे ते आपण समजून घेणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचं महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग तसेच राज्य शैक्षणिक संशोधन व परिशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं हे पत्र आहे. या पत्राचा विषय आहे वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणाबाबतच्या सूचना. तर आता वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणाबाबत काय नक्की सूचना प्राप्त झाल्या आहेत ते आता आपण समजून घेऊया. पहा, उपरोक्त विषयान्वये वरिष्ठ व निवड प्रशिक्षण दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस ते दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस कालावधीत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था स्तरावर घेण्यात आले होते. आपल्या सर्वांना माहिती आहे, यावर्षी आपण दोन जून ते बारा जून दरम्यान वरिष्ठ व निवड वेतन श्रेणीचं प्रशिक्षण घेतलं होतं. प्रशिक्षणासाठी नोंदणी केलेल्या प्रशिक्षणार्थीपैकी काही प्रशिक्षणार्थी विविध कारणामुळे अनुपस्थित होते. अशा पाच हजार पाचशे सत्तावीस अनुपस्थित प्रशिक्षणार्थीचे व प्रशिक्षणोत्तर चाचणीमध्ये अनुत्तीर्ण प्रशिक्षणार्थीचे प्रशिक्षण जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था स्तरावर दिवाळीच्या सुट्टीत दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस ते दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आले आहे. प्रशिक्षणासाठी काही प्रशिक्षणार्थींनी नोंदणी केली होती, पण ते विविध कारणामुळे अनुपस्थित होते. अशा पाच हजार पाचशे सत्तावीस अनुपस्थित प्रशिक्षणार्थीचे तसेच ज्यांनी प्रशिक्षण केलं पण चाचणीमध्ये ते अनुत्तीर्ण झाले म्हणजेच नापास झाले, अशा एकूण जे पाच हजार पाचशे सत्तावीस प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचं पुन्हा प्रशिक्षण होणार आहे. ते कधी? तर दिवाळीच्या सुट्टीमध्ये दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान हे प्रशिक्षण आयोजित केलं आहे. काही सूचना आहेत पहा. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील पात्र प्रशिक्षणार्थींना द्यावयाच्या सूचना. यामध्ये पहिली सूचना आहे, सदर प्रशिक्षणार्थींनी यापूर्वी नोंदणी केल्यामुळे पुन्हा नोंदणी करण्याची व शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. तर पाच सर्वांसाठी खूप महत्त्वाची सूचना आहे की यापूर्वीच आपण प्रशिक्षणासाठी नोंदणी केली होती म्हणजे रजिस्ट्रेशन केलं होतं, तर आपल्याला पुन्हा रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही किंवा शुल्क भरण्याची आवश्यकता नाही, म्हणजे कोणतीही फी आपल्याला पुन्हा भरायची नाही. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी समजते. पुढे दोन, अनुपस्थित असलेल्या प्रशिक्षणार्थीच्या गटनिहाय प्रशिक्षणाचे नियोजन करण्यात येईल. ऑफलाईन प्रशिक्षण दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस ते तीन अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात यावे. तर जे प्रशिक्षणार्थी अनुपस्थित होते त्यांचं गटन्याय म्हणजे आपल्याला माहिती आहे माध्यमिक गट, प्राथमिक गट, उच्च माध्यमिक गट किंवा अध्यापक विद्यालय अशा विविध प्रकारच्या गटानुसार प्रशिक्षण घेण्यात येईल आणि त्यासाठी ऑफलाईन प्रक्रिया राबवली जाणार. म्हणजे यापूर्वी जसं आपलं ऑफलाईन प्रशिक्षण झालं होतं त्याचप्रमाणे पुन्हा एकदा पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपलं प्रशिक्षण होणार आहे. पुढील सूचना पहा.
वरिष्ठ व निवड प्रशिक्षणार्थी पुस्तके यापूर्वीच वाटप करण्यात आली असल्याने त्यांची छपाई करण्यात येणार नाही. सर्व प्रशिक्षणार्थी यांना यापूर्वीच पुस्तके प्राप्त झाल्याची खात्री जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था प्राचार्य यांनी करावी. तर या प्रशिक्षणासाठी जे काही पुस्तके छापण्यात आली होती किंवा वाटप करण्यात आली होती ते पुन्हा त्याची छपाई केली जाणार नाही. तर त्यानंतर पुढे चार, प्रशिक्षण नियोजन डाएट प्राचार्य यांनी दिनांक नऊ ऑक्टोबर पर्यंत पूर्ण करायचं आहे. तर हे सदर प्रशिक्षण कशा प्रकारे आयोजन करायचं आहे, कोठे आयोजन करायचं आहे याबाबतचं संपूर्ण नियोजन हे डाएट प्राचार्य यांनी नऊ ऑक्टोबरच्या अगोदर करायचं आहे. राज्यस्तरीय टी ओ टी प्राचार्य तसेच अधिव्याख्याता, केंद्र समन्वयक, अधिव्याख्याता व सुलभक यांच्या समवेत दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी एक दिवशी ऑनलाईन स्वरूपात घेण्यात येईल. दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस ते बारा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत प्रशिक्षण पूर्ण केलेल्या परंतु प्रशिक्षणोत्तर चाचणीत अनुत्तीर्ण झालेल्या प्रशिक्षणार्थी दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस ते दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीत पुन्हा प्रशिक्षण पूर्ण करून शिक्षणोत्तर चाचणी द्यावी, कोणतेही शुल्क न भरता. तर पहा, दिनांक दोन जून ते बारा जून दरम्यान जे काही प्रशिक्षण झालं होतं आणि त्या प्रशिक्षणामध्ये जे प्रशिक्षण जे प्रशिक्षणार्थी अनुत्तीर्ण झाले होते म्हणजे नापास झाले होते त्यांनी देखील पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये करायचं आहे. त्यासाठी त्यांना कोणतंही अतिरिक्त शुल्क द्यावे लागणार नाही. तसेच सात कला क्रीडा शिक्षकाचे तालुकास्तरीय सात दिवसीय प्रशिक्षण नियमित प्रशिक्षण वर्गासोबत दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस ते दिनांक ती एकतीस दहा दोन हजार पंचवीस एकूण सात दिवस होईल. पहा, जे कला क्रीडा शिक्षकाचे जे तालुकास्तरीय सात दिवसीय प्रशिक्षण नियमित प्रशिक्षण वर्गासोबत होतं म्हणजे दिनांक पंचवीस ऑक्टोबर ते दिनांक एकतीस ऑक्टोबर या सात दिवसामध्ये कला आणि क्रीडा शिक्षकाचे देखील प्रशिक्षण या ठिकाणी पूर्ण करून घेतलं जाणार आहे. त्यांचे मूल्यांकन आणि उपस्थितीबाबतच्या नोंदी संबंधित जिल्ह्याने ठेवाव्यात. तसेच कला व क्रीडा शिक्षकांना प्रशिक्षण स्थळी उपस्थित राहण्यासाठी त्यांना दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कार्यमुक्त करण्यात यावे, हे देखील आपल्याला या ठिकाणी सूचना दिलेली आहे. त्यानंतर पुढील सूचना समजून घेऊया. तर कला व क्रीडा शिक्षकाचे विभागीय प्रशिक्षण असणार आहे ते दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान होणार आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढे नऊ, अध्यापक विद्यालयातील अध्यापकाचार्याचे दहा दिवसाचे प्रशिक्षण हे राज्यस्तर जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्यामार्फत आयोजित केले जाईल. याबाबत सविस्तर नियोजन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पुणे यांनी करून याबाबतची सूचना निर्गमित करण्यात यावी. तसेच जे आपल्याला वरिष्ठ व निवड प्रशिक्षणासाठी जे संदर्भ क्रमांक दोन होता त्यानुसार ज्या काही सूचना असतील त्या मात्र पूर्वीसारख्याच लागू राहणार आहेत. जे की आपलं हे पत्र होतं यापूर्वीच्या वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणाबाबतच्या सूचना होत्या, ह्या देखील या आता जे होऊ घातलं प्रशिक्षण आहे त्यासाठी देखील या सूचना कायम राहणार आहेत, हे देखील आपण लक्षात ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणीसाठी एक महत्त्वपूर्ण सूचना होती. वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण ज्या शिक्षकांचं काही कारणास्तव राहिलं होतं किंवा जे शिक्षक या प्रशिक्षणामध्ये अनुत्तीर्ण झाले होते त्यांना पुन्हा संधी आहे, त्यांना पुन्हा प्रशिक्षण त्यांना पुन्हा त्यांचं प्रशिक्षण तर त्या अशा शिक्षकांना वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणीचे प्रशिक्षण पुन्हा पूर्ण करता येणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.